नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव शहरवासियांना चोवीस तास पाणी मिळवणे यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करून अमृत दोन ही पाणी योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत बोरगाव येथे पाणी टाकी व अन्य कामकाज सुरू आहे. या कामकाजासाठी मुरूम आवश्यक असते आणि हे मुरूम चक्क गायरानमधून बेकायदेशीर उचल करण्यात येत असून ही बाब लक्षात येताच शेतकरी नेते सुनील पाटील व अन्य नागरिकांनी जाऊन बेकायदेशीररित्या होत असलेले मुरूम उचल बंद पडले व याबाबत महसूल खाते व पोलिसांनी माहिती दिली. संबंधित ठेकेदाराकडून मुरूम उचल एक बेकायदेशीर होत असल्याचे यावेळी सांगण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी, बोरगाव बसस्थानक नजीक अमृत टू योजनेअंतर्गत पाण्याची टाकी, फिल्टर हाऊस व अन्य कामकाज सुरू आहे. कामकाजासाठी मुरूम वापरण्यात येत आहे, पण संबंधित ठेकेदाराकडून महसूल खात्याच्या विभागाकडून कोणतीही परवानगी न घेता व रॉयल्टी न भरता बेकायदेशीरपणे सरकारी गायरानमधील राजरोसपणे मुरूम उचलण्यात येत आहे. सर्वे नंबर एकशे चौऱ्याऐंशी मधील मुरूम उचलण्यात येत आहे. याबाबत महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांकडून संबंधित ठेकेदाराला ताकीद ही करण्यात आली होती. मात्र ठेकेदाराकडून पुन्हा राजरोसपणे मुरूम उचलण्यात येत होते. ही बाब लक्षात येताच शेतकरी नेते सुनील पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन मुरूम उचल बंद पाडले व याबाबत पोलीस व महसूल विभागाला माहिती दिली. एक हिटाची व तीन डंप एक हिटाची व तीन डंपरद्वारे मुरूम उचल करण्यात येत होती. पोलिसांना माहिती दिल्याचे समजताच डंपर चालकाने तिथून पलायन केले. ग्रामसहाय्यक जयपाल पाटील यांनी तातडीने यास्थळी भेट देऊन हिटाची ताब्यात घेतले व याबाबत पोलिसांना माहिती दिली. के ए एकावन्न ए के नव्याण्णव तेहतीस, के ए एकावन्न ए के नव्याण्णव एकोणचाळीस, के ए एकावन्न ए के नव्याण्णव पस्तीस मुरूम उचलण्याकरिता सदर क्रमांकाचे डंपर वापरण्यात आले असून डंपर चालकांनी पलायन केले आहेत. वडगेरी येथील एकशे चौऱ्याऐंशी सर्वे नंबरमधील गेल्या अनेक वर्षापासून मुरूम उचल होत आहे, पण महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष करीत असल्यामुळे हे मुरूम उचल होत असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन होत असलेले मुरूम उचल बंद पडावे अशी मागणी सुद्धा नागरिकांकडून केली जात आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.